पलाडी येथे दारूच्या नशेत एका तरुणाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. त्याचा जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील पलाडी येथील विनोद नीलकंठ चामलाटे, वय 26 वर्षे, याने दिनांक 21 मार्च रोजी रात्री 9:30 वाजता दरम्यान दारू पिऊन दारूच्या नशेत असताना विनोद हा उलट्या करत असताना आणि विषारी औषधीचा वास येत असल्याने विनोदचा मोठा भाऊ संतोष याने लगेच गावातील व्हॅनने जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे त्याला उपचाराकरिता दाखल केले. त्याच्यावर ICU विभागात उपचार सुरू असताना दिनांक 31 मार्च रोजी सकाळी 7 वाजता दरम्यान त्याची प्रकृती खालावल्याने त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी डॉक्टरी मेमोवरून आणि फिर्यादी संतोष नीलकंठ चामलाटे, वय 31 वर्षे, यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार निखाडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 1 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.